नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
bhimsainik Sominath Suryavanshi यांचा मृत्यू, सिल्लोड शहर कडकडीत बंद. parbhani येथील bhimsainik सोमीनाथ सूर्यवंशी यांना parbhani येथील दगडफेकीत parbhani पोलिसांनी अटक केली होती. त्यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. या मृत्यूचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर पसरले. आज महाराष्ट्रभरच्या भीमसैनिकाकडून महाराष्ट्र बंदची हाक पुकारण्यात आली होती. या बंदला प्रतिसाद देत सिल्लोड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. या बंदला व्यापाऱ्यांनीही प्रतिसाद देत संपूर्ण सिल्लोड शहर कडकडीत बंद ठेवले होते. हजारो bhimsainik रस्त्यावर उतरल्याने भव्य रॅलीत रूपांतर झाले. रॅलीमध्ये भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधानाचा जयघोष करत शांततेच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते शहीद भगतसिंग चौक मार्गाने जात पुढे अण्णाभाऊ साठे चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, अहिल्याबाई होळकर चौक मार्गाने जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी भीमसैनिकांनी आपला रोष व्यक्त करताना म्हटले आहे की
संपूर्ण भीम सैनिकांनी दिलेले आहेत. आणि आज आपण सिल्लोड शहरामध्ये शंभर टक्के सिल्लोड शहरामध्ये सिल्लोड शंभर टक्के बंद केलेला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की सोमनाथ सूर्यवंशी यांनी ज्या भीम सैनिकावर जो हल्ला या मनोवादी विकृती सरकारने केला आहे, या मागे या मागे जो कोणी असेल, जो गुन्हे शाखाचा जो पी आहे, ज्यांनी ज्या ज्या ठिकाणी मागच्या वेळेस तो भीमा कोरेगावला होता, त्याच्याच नेतृत्वामुळे तिथं त्या ठिकाणी दंगल घडवण्यात आली. नांदेडला होता त्या ठिकाणी दंगल घडवण्यात आली.
हाक दिलेली आहे. काही लोकांना मनापासून बंद ठेवलं, काही लोक मनापासून याच्या प्रतिसादानं इथं बंद करण्यामध्ये आले. ही फार तरी पण जेवढा माप पाहिजे होता तेवढा मापानं लोक आले नाही. काही संविधान हा काही फक्त बहुजन समाजाचा नाहीये, पूर्ण भारतातल्या प्रत्येक व्यक्तीचा संविधान आहे आणि त्या संविधानाचा अपमान झाला, त्याचा बदला आपल्याला घ्यायचा होता. त्या विषयानं आपण बंद ठेवलं होतं, तरी लोकांना चांगल्या पद्धतीने बंद ठेवलं, पण काही लोकांना बंद ठेवलं नाही, त्याची मला खंत वाटती. आणि संविधानाला प्रत्येक भारतातल्या व्यक्तीनं मानायला पाहिजे. संविधानाचा अपमान झाला, त्याच्या निर्धास आम्ही निदर्शन केलं आणि त्याचा बदला एक दिवस घेतण्यात येईल, एवढीच गोष्ट सांगतो. जय भीम.
घटना घडतात. मागच्या वर्षी भीमा कोरेगाव ठिकाणी असंच झालं होतं. तीस तीस parbhani मध्ये पुनर् पुनरावृत्ती करण्यात आलेली आहे. तर आपल्याला या सरकारच्या विरोधात लढा द्यायचा आहे. हे फक्त बंद करून आपल्याला चालणार नाही. यापुढे बी भविष्यात असाच लढा देऊ. आपल्या तरुणावर, आपल्या मायबहिणीवर गुन्हे बळजबरी दाखल करताय. जे युवाच्या पोरी, शाळेच्या पोरी, त्यांच्या सुद्धा गुन्हे दाखल केलेत. युवा पोरांसुद्धा गुन्हे दाखल केलेत. फडणवीस सरकारचे एकच काम आहे की त्यांना माहिती आहे यू यू मशीनचं जर आपण तिकडे काढलं म्हणून या, या सरकारला, या, या लोकांना बाबासाहेबांच्या प्रती फाडला. त्या अगोदर तिथं आर एस एस वाल्याची बैठक झाली, तिथं मोर्चा निघाला आणि त्या मोर्चानंतर हा प्रत फाडण्यात आली संविधानची. मग ते संविधानची परत फाडायला लावली कोण?
हे तर शोधणं आपले लोक शोधताय, ते शोध शोधले, पण त्याच्यानंतर आपल्या एका माणसाला मारलं आणि आता एक मुलगी पण सिरियस आहे. आता हे वटार समाजाचा एक माणूस, एकदम अल्पसंख्याक एक माणूस तो मृत्यू पावला, कारण की त्याची कस्टडी काढली, त्या कस्टडीमध्ये मारता मारता त्याचा मृत्यू झाला, मरण पावला. तर जे बोलले भाऊ,
घटनेतील प्रास्ताविकाचा स्तंभ उभारलेला होता, त्या स्तंभाची मोडतोड करून विटंबना करण्यात आली. याच्या निषेधार्थ त्या ठिकाणी भयंकर अत्याचार या प्रशासनाकडून झाले आणि आज तर संपूर्ण महाराष्ट्रभर बंद आहे, बंदची हाक दिलेली आहे. शिव शाहू फुले आंबेडकर चळवळीतील बहुतांश मंडळींनी सहभाग नोंदवलेला
आहे. आणि ते आपण बघितलं सर्वांनी का पोलीस जे तर पोलिसांच्या कस्टडीमध्ये पोलिसांची कस्टडीमध्ये सोमनाथ सोमवंशी जे तर संविधानासाठी शहीद झालेला आहे, संविधानासाठी शहीद झालेला आहे झालेला आहे. आणि या या गोष्टी मी मित्र सगळं युवक मंडळीला एकच माझं सांगणं आहे की हे संविधान आहे तो तुम्ही आहे, हे संविधान आहे तो मी आहे, हे संविधान आहे ते इथला हिंदू आहे, हे संविधान आहे त्याला मुसलमान आहे, हे संविधान आहे ते इथली पोलीस आहे, हे संविधान आहे तर सगळे जे तर भारताचे एकशे चाळीस कोटी लोक जे तर त्यासाठी हे संविधान आहे. आणि फक्त मला एवढंच यावेळेस सांगायचं आहे का आपण जेव्हा जेव्हा आपल्यावर जे तर पोलिसांकडून किंवा जातीवाद्याकडून जे तर
वतीने जो शांततेने लोकशाही मार्गाने आपल्याला बंद पाळण्यात आला, सर्वांनी सहकार्य केलं, त्या भीमसैनिकांचा मी आभार मानतो. शांततेने लोकशाहीच्या मार्गाने आणि मार्केटनेही आपल्याला त्या गोष्टीला प्रतिसाद दिला, त्यांचाही आभार मानतो. आणि शासन, युती शासन हे नवीन आलेले युती शासन आणि सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर केलेले अत्याचार, याला या शहीद केला याला या शासनाचा मी धिक्कार करतो, निषेध करतो. सिल्लोडच्या वतीनं आम्ही परभणीला सर्व सपोर्ट करू आणि या संविधानाच्या विरोधात असलेल्या सरकारला आम्ही दरवेळेस लोकशाही मार्गाने धडा शिकवत राहू. जय भीम, जय भारत.
शहीद bhimsainik सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी. त्यांच्या मृत्यूत जबाबदार असणारे पोलीस अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल होऊन फाशीची शिक्षा देण्यात यावी व parbhani येथील bhimsainik व माता भगिनींना पोलिसांनी अमानुषपणे मारहाण करून गाड्यांची तोडफोड केली, या प्रकरणाची सीबीआय मार्फत तपासणी करण्यात यावी.
पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
अरे सरकार हमसे डरती है, पुलिस तो आगे करती है. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस तो आगे करती है. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
सिल्लोड येथील bhimsainik संविधान प्रेमी बहुजनवादी सैनिक यांच्या वतीने सिल्लोड शहर कडकडीत बंद करण्यात आले. बंदमध्ये माजी उपनगराध्यक्ष संजय आरके, माजी नगराध्यक्ष बनेखा पठाण, देविदास दांडगे, के के जगताप, अमित आरके, नगरसेवक जितू आरके, बारकू आरके, अशोक सोनवणे, विनोद पगारे, नारायण काळपे, दादराव देवळे, सखाराम आहिरे, संदीप दांडगे, पंगा आरके, अतुल साळवे, साहेबराव सोनवणे, विष्णू सोनवणे, मनोज आहिरे, सुनील आहिरे, मुश्ताक पठाण, स्वप्नील सुरडकर, चेतन गायकवाड, संदीप पारखे, उमाकांत बोराडे, संदीप लोखंडे, फकीरचंद तांबे, गौतम भोईगळ, सत्तू जोगदंड, सचिन आरके, प्रदीप आरके, सागर आरके, गणेश आरके, रवी गायकवाड, अशोक सरोदे, निखिल गवळी, सुनील सरोदे, अतुल आरके, मंगेश आरके, अविनाश आरके, बाळू सुरडकर, पंकज दांडगे, अमोल मगरे, सागर सुरडकर, संतोष शिंगारे, सुनील सरोदे, मिलिंद साबळे, मिलिंद सुरडकर, अक्षय आरके, संदीप सरोदे, अशोक धनेपर, सुनील आहिरे, सागर नवगिरे, मुकुंद आपके, अमोल मगरे, विशाल कांबळे, बबलू सरोदे, hajaro bhimsainik रस्त्यावर उतरले होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.